नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज आपण चौकोन प्रकार दुसरा शिकणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हा बंडल मी चॉईस केलेला आहे. ह्या कलरपासून आपण चौकोन तयार करायला सुरुवात करू. चौकोन नंबर 2. मैत्रिणींनो, विणकामाच्या सोयीसाठी मी ही लोकर गुंडाळून घेतलेली आहे, ही सुई घेतलेली आहे आणि ही मी गाठ घेतलेली आहे. आणि आता ह्यातून 6 चेन करायच्यात. 1 2 3 4 5 आणि 6. 6 चेन केल्यानंतर अशा जॉईन करून घ्यायच्या. या स्लिप स्टिच करून अशा जॉईन करून घ्यायच्या. जॉईन कसं करायचं तुम्हाला माहितीच आहे. आता काय करायचं आपल्याला, 3 चेन घ्यायच्या आहेत पुढे, 1 2 आणि 3 चेन. 3 चेन घ्यायच्या. ही उरलेली लोकर अशी इकडं वळवून घ्यायची आणि पुन्हा आता आपल्याला फक्त असं घ्यायचं आणि असं काढायचं, असं घ्यायचं आणि असं काढायचं. हे 5 वेळा, म्हणजे हे 3ची चेन सोडून 4 वेळा, म्हणजे हे सगळं मिळून 5 वेळा. 2 झाले, 3 झाले, हे 4 आणि 3ची चेन धरून हे झाले 5 आणि एक साथ हे असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पुन्हा 1 2 3ची चेन घ्यायची, पुन्हा हे तसंच करायचं. 1 2 3 आणि 4 आणि पुन्हा हे एकसारखं असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुन्हा हे अशी आपल्याला 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3. असं हे आपल्याला किती वेळा करायचे, हे 8 वेळा करायचे. 1 2 आणि असे 8 वेळा करायचे, म्हणजे हा राऊंड तयार होईल. परत कसं करायचं दाखवू का तुम्हाला समजावून? सोडून देते आणि परत दाखवते. ही 6ची चेन आपण इथे जॉईन करून घेतलेली आहे. आता पुढं हे बघा, 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3. नंतर सरळ असं हे आपलं काढून घ्यायचं. 1 2 3 आणि 4 आणि 3 टाके धरून झाले हे 5. असं काढून घेऊन 3ची परत चेन घ्यायची, 1 2 आणि हे 3. पुन्हा हे आपल्याला काय करायचं, तसंच काढून घ्यायचे. मी हे फुलाची पाकळी तयार होते, ही पाकळी 5 ह्याची 5 घ्यायची, 3 4 आणि 5. कारण का इथं ही 3ची चेन होती, इथं नाही, म्हणून ही फुल 5 घ्यायचे आणि इथं ही चेन धरून 5 घ्यायचे आणि हे एकसारखं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे असं आपल्याला परत 3ची चेन, 2 आणि 3, असं हे आपल्याला 8 वेळा करायची, म्हणजे 8 पाकळ्या ह्या झाल्या पाहिजे ह्या राऊंडमध्ये. मैत्रिणींनो, असा हा राऊंड तयार झालेला आहे. आता आपल्याला परत 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3, 3ची चेन घ्यायची आणि परतही तशीच एक पाकळी तयार करायची आपल्याला. 1 2 3 4 आणि 5 आणि अशीच ओढून घ्यायची. परत 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3 आणि पुन्हा ही अशीच एक पाकळी करायची आपल्याला, अशीच. आणि अशी जॉईन करून घ्यायची. आता पुढे काय करायचं ते बघायचं महत्त्वाचं. पुढे काय करायचं आता, पुढे ही 2ची चेन घ्यायची, 3ची नाही 2ची, 1 आणि 2, 2ची चेन घेऊन काय करायचं आता इथं, आता हे झालं. आता पुढं ह्याच्यामध्ये 3 डबल crochet घ्यायचे, 1 असे डबल crochet तर माहीतच आहेत ना, बरंच काही शिकवलं मी तुम्हाला. 1 2 आणि 3 डबल crochet म्हणजे नेहमी चालणारा टाका, 3 एवढा बदल करायचा आहे आपल्याला. हा राऊंड 8चा, पुन्हा ह्या 2 पाकळ्या आणि इकडच्या पॅसेजमध्ये 3 चेन आणि पुन्हा ह्या 4 डबल crochet घ्यायची, 3 नाही 4, 4 डबल crochet असे घ्यायची. इथं एवढाच बदल करायचा. आता पुन्हा 2ची चेन घेऊन असे 2 पाकळ्या तयार करायच्या, 4 आणि 5, पुन्हा 3ची चेन, 1 2 आणि 3ची चेन. आता परत आणखी एक अशीच पाकळी तयार करायची आहे आपल्याला, 3 4 आणि 5 अशीच पाकळी तयार करायची आणि अशी जॉईन करून घ्यायची आणि पुढे 2ची चेन घ्यायची. फक्त ह्या 2 पाकळ्या आहेत ना तिथंच आपल्याला 3ची चेन घ्यायची, पाकळ्या झाल्यानंतर 2ची चेन घ्यायची आणि पुढे आपल्याला 4 डबल crochet घ्यायचे आहेत ह्या पॅसेजमध्ये. 2 पाकळ्या झाल्यानंतर 4 डबल crochet, हे लक्षात ठेवायचं आणि असंच vinkam करत जायचं आहे, बाकी काही बदल करायचा नाही. 3 झाले, 4. आता हे डबल crochet झाल्यानंतर आपल्याला 2ची चेन घ्यायची, 1 आणि 2 आणि पाकळ्यांच्यामध्ये 3ची चेन घ्यायची. आता परत इथं 2 अशाच पाकळ्या करायच्या. असाच हा राऊंड पूर्ण करायचा आहे. मैत्रिणींनो, हा राऊंड आपला पूर्ण झालेला आहे.
हे सगळं विणून झालं. आता त्याचा एंड कसा करायचा ते दाखवते. आपल्याला 4 डबल crochet झाल्यानंतर 2ची चेन घ्यायची आहे, 1 आणि 2, आणि पुन्हा ती आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे ह्या पाकळीच्या मध्यावरती इथं असे आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि असंच पुढे vinkam चालू करायचं आहे. परत 3ची चेन घ्यायची आणि एक पाकळी तयार करायची अशी. फक्त बदल काय करायचा ते तुम्हाला मी सांगते. पहा मैत्रिणींनो, या राऊंडला हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर इथं जॉईन करून त्या 3ची चेन आणि पुन्हा असेच 2 पाकळ्या करून घ्यायच्यात आपल्याला. 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3ची चेन, आणि पुन्हा अशीच एक पाकळी इथं तयार करायची 5ची, 2 3 4 आणि 5, आणि जॉईन करून आपल्याला घ्यायची. आता ह्या 2 पाकळ्यांच्यामध्ये 3ची चेन आणि पुढे आपल्याला 2ची चेन, 1 आणि 2, आणि पुढे काय करायचं, ह्या पॅसेजमध्ये 2 डबल crochet घ्यायचेत आपल्याला. हा बदल करायचा हा स्टेपला, 1 आणि 2, पुन्हा 4वर 4 डबल crochet घ्यायचे, 1 2 3 आणि ह्या 4, चौथा, हे झाले 4 डबल crochet. ह्या पॅसेजमध्ये 2, हे 4 आणि पुन्हा पुढच्या पॅसेजमध्ये 2 डबल crochet. हा बदल झाला आहे ह्या स्टेपला. आणि हाच बदल आपल्याला पाहिजे तेवढा चौकोन करेपर्यंत हाच बदल करायचा, बाकी काही नाही. पुन्हा असेच 2 पाकळ्या आणि ह्या पॅसेजमध्ये 2 डबल crochet, ह्या 4वर 4 डबल crochet, ह्या पॅसेजमध्ये 2 डबल crochet आणि पुढं असा राऊंड हा पूर्ण करायचा आपल्याला, बाकी काही बदल करायचा नाही ह्या राऊंडला. मैत्रिणी असा हा चौकोन वाढत जातो. आता आपल्याला पुढे हाच राऊंड असाच करायचा, फक्त बदल काय करायचा, बदल म्हणजे हे crochet जे आहेत ते वाढत जातात आणि हे जे आहेत ना 2 पाकळ्या त्या अशाच पुढे पुढे जातात आणि त्या चौकोनाच्या सेंटरला राहतात आणि हे मधले हे असे डबल crochet वाढत जातात, त्यांनी असा चौकोन मोठा मोठा होत जातो. आपल्याला पाहिजे तेवढा पाहिजे तसा पाहिजे ते कलर वापरून आपल्याला हा चौकोन तयार करता येतो आणि त्यातून कुठलीही कलाकृती तयार करता येते, आपल्या मनात कल्पना करेल अशी कलाकृती निर्माण होते. तर मी हा चौकोन आता मोठा करते. आता काय करणार आहे मी, इथं 2 पाकळ्या करणार आहे अशाच, मध्ये 3ची चेन घेणार आहे आणि आता इथं जो पॅसेज आहे तिथं 2ची चेन घेणार आहे आणि इथं पाहिजे तेवढ्या ह्या चेन आहेत तेवढ्या चेनवर चेन घेणार आहे, म्हणजे ह्या crochet वर डबल crochet वर घेणार आहे. हे जेवढे crochet आहेत त्याच्यावर तेवढेच crochet आणि इथं पुन्हा 2 crochet, हे crochet असे वाढत जाऊन चौकोन वाढत जातो. मी आता तसंच करणार आहे.
आणि चौकोन वाढवून घेणार आहे. मग तुम्हाला मी दाखवते मोठा चौकोन केल्यानंतर. पण ह्या असा चौकोन होतं हे तुम्हाला समजले आता. मैत्रिणींनो, हा झाला आपला जबरदस्त चौकोन तयार. हे जे अँगल आहे ते भरपूर मजबूत आणि जबरदस्त आहेत. आता मी हा कट करून घेते, म्हणजे पूर्ण झालं हे vinkam. हे बाजूला ठेवते आणि तुम्हाला समजण्यासाठी मी हे पहिलेच 3 तयार करून ठेवलेले आहेत आणि हे झाले एकूण 4. असे हे चौकोन आपले तयार झालेले आहेत. हे पहा. आणि तुम्ही असे 4, 5, 6 चौकोन तयार करा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला vinkam पूर्ण समजेल, पूर्ण येईल. तर तुम्हाला हे vinkam करून विविध प्रकारच्या कलाकृती निर्माण करता येतील चौकोनामधल्या. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला हा पाहून कमेंटमध्ये मला कळवा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. आता आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत माझा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार.